हे शिवशंकर महादेव, जर श्रावणाच्या या पावन पवित्र महिन्यामध्ये तुमच्या या भक्तांकडून काही चूकभूल घडून आली तर क्षमा करावे. आम्ही सर्वजण तुमचे अंश आहोत आणि जो पण शिवप्रिय भक्तगण या व्हिडिओच्या माहितीला पूर्णतः पाहिल त्याच्या सर्व दुःखदायी व कष्टदायी समस्यांना, त्याच्या गरिबीला, दारिद्र्याला, रोग व आजारांना दूर करा. देवादिदेव महादेव भोलेनाथ बाबांच्या सर्व प्रिय भक्तांना श्रावणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. भक्तो, श्रावणाच्या या पावन पवित्र महिन्यामध्ये कोणत्याही सोमवारच्या दिवशी शिवलिंगी पिंडीवरून गुपचूप उचलून आणा शिवपुराणाच्या अनुसार ही गुप्त वस्तू. महादेव शिवशंकरांच्या आशीर्वादाने खुशी आणि सुख समृद्धीने भरून जाईल तुमचे घर. एकाच दिवशी केल्या गेलेल्या या उपायाने तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. बनाल तुम्ही महाधनवान करोडपती. भक्तो, ज्या पावन पवित्र महिन्याचे पूर्ण वर्षभर सर्व हिंदू बंधू भगिनी वाट पाहत असतात तो पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरू झालेला आहे. म्हणजेच की भक्तो, पाच ऑगस्ट पासून श्रावणाचे पावन पवित्र पर्व सुरू झालेले आहे आणि याचे समापन दोन सप्टेंबरला होणार आहे. तसेच भक्तो, वर्ष दोन हजार चोवीस मध्ये श्रावण महिन्याचे पाच सोमवार असणार आहेत. अशातच हिंदू पंचांगाच्या अनुसार श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारच्या दिवशी एकंदरीत सव्वीस प्रकारचे शुभसंयोग जुळून येत आहेत, ज्यामध्ये शिवयोग, धनयोग, नक्षत्रयोग, अमृतसिद्धी योग, ग्रहयोग यांच्यासारख्या शुभसंयोगांची निर्मिती होणार आहे. आणि अशा शुभदायी श्रावणाच्या सोमवारच्या दिवसाची वेळ पूर्ण एकशे चव्वेचाळीस वर्षांच्या नंतर आलेली आहे. म्हणजेच की बघतो, या दिवशी केली गेलेली पूजापाठ, व्रत साधनेच्या क्रियांचा पलटून तुम्हाला करोडोंच्या पटीने लाभ प्राप्त होईल. बघतो, श्रावणाचा पवित्र महिना आपल्या हिंदू धर्मामध्ये एक खूपच खास विशेष महत्त्व ठेवतो. शास्त्रांच्या अनुसार श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी भगवान श्री हरी विष्णू नारायणजी निद्रा अवस्थेमध्ये निघून जातात आणि पूर्ण सृष्टीचा कार्यभार भगवान भोलेनाथ बाबांच्या हातामध्ये येतो. यामुळेच वेद पुराणांमध्ये हे सांगण्यात आलेले आहे की श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये महादेव शिवशंकर खूपच जास्त प्रसन्न मुद्रेमध्ये राहतात आणि आपल्या दोन्ही हातांनी आपल्या भक्तांवर भरभरून कृपा आशीर्वादाचा वर्षाव करत राहतात. आणि या दरम्यान जी पण व्यक्ती भोलेबाबांची विधिविधानाने पूजापाठ करते, महादेव शिवशंकर त्या व्यक्तीला जागृत आशीर्वाद अवश्य देतात. आणि काही वेद ग्रंथांमध्ये वर्णन आहे की श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी भगवान महाकाल महाराज या भूमीवर जागृत रूपात वास करण्यासाठी येतात. त्यामुळे भक्तो, भारतातच नव्हे तर विदेशांतही श्रावणाच्या महिन्याचे सोमवारचे व्रत लाखोंमध्येच नव्हे तर करोडोंच्या संख्यांमध्ये लोक ठेवतात. भक्तो, ही एक गोष्ट समजून घेऊन कायम लक्षात ठेवा, जेव्हापासून ही भूमी सृष्टी बनलेली आहे तेव्हापासून भगवान महाकाल भोलेबाबांची पूजा होत असल्याचे चालत आलेले आहे. आणि एवढेच नव्हे तर जोपर्यंत ही दुनिया राहील तोपर्यंत महादेव शिवशंकरांची महिमा कायम गायली जात राहील. जर महादेव शिवशंकर कुणाही व्यक्तीला एकदा का जर आपला कृपा आशीर्वाद देतील तर त्या व्यक्तीचा साक्षात काळही आला तरी काहीच बिघडवू शकणार नाही. त्यामुळे जर तुम्ही श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारच्या दिवशी भगवान भोलेनाथांसाठी व्रत ठेवता तर आपल्या वेद पुराणांमध्ये सांगण्यात आलेले आहे, याने तुम्हाला तुमच्या मागील जन्मांच्या पापांपासून मुक्ती मिळून जाते, तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होते, तुमच्यासाठी स्वर्गाचे द्वार खोलले जातात.
परंतु भक्तो, आजचा काळ असा आहे ज्यामध्ये लोकांजवळ वेळ खूपच कमी आहे. मनात इच्छित असून सुद्धा बरीचशी लोक भगवान महादेव शिवशंकरांसाठी व्रत ठेवू शकत नसतात, कारण की त्यांच्या स्वतःच्या परिस्थिती अशा आहेत ज्यांच्या कारणामुळे ते पूर्ण दिवस श्रावण सोमवारचे नाही पूजा करू शकत असतात आणि नाही व्रत ठेवू शकत असतात. आणि भक्तो, जर तुम्ही अशाच लोकांपैकी असाल, श्रावण महिन्याच्या सोमवारच्या दिवसाचे व्रत ठेवू शकत नसाल, पूर्ण दिवसभरात महादेव शिवशंकरांची पूजापाठ करू शकत नसाल, परंतु जर तुम्ही शिवपुराणाच्या अनुसार फक्त दोन चार मिनिटांचा वेळ काढून योग्य मुहूर्तावर शिवलिंगी पिंडीवरून ती गुप्त वस्तू उचलून घेऊन येता आणि ती आपल्या घरी स्थापित करता, ज्याच्याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एक करून सांगण्यात जात आहे. तर तुम्ही हे समजून जा की बस एवढासाच उपाय केल्याने महादेव शिवशंकरांच्या कृपेने ना केवळ तुमच्या जीवनाच्या सर्व समस्यांच्या परेशानीच्या बाधा, कष्टदायी व दुःखदायी अडचणींपासून तुम्हाला त्वरितच मुक्ती मिळून जाईल, तर उलट जर तुम्ही शिवपुराणाच्या अनुसार शिवलिंगावरून ती गुप्त वस्तू उचलून आणाल आणि आपल्या घरी योग्य दिशेला स्थापित कराल, जिची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्यात जात आहे. माहितीच्या एका वाक्यासही तुम्ही मिस करू नका, व्यवस्थित ध्यान देऊन लक्षपूर्वक ऐकत राहा. तर बघतो, एवढासाच उपाय केल्याच्या नंतर तुमची कोणती मनोकामना असो, आता मानून चला तुम्ही बऱ्याच कालावधीपासून नोकरीची तयारी करीत होता, तर तुमची नोकरी लागून जाईल, तुमचा बंद ठप्प पडलेला व्यापार चालू लागेल, तुमच्या जीवनामध्ये धन येण्यास सुरुवात होऊन जाईल, तुमच्या जीवनामध्ये धन येण्याचे मार्ग खोलले जातील, तुम्हाला तुमच्या आजारांतून मुक्ती मिळून जाईल, तुमचे भाग्य प्रबळ होईल, तुमचे नवग्रह तुमचे आता साथ देण्यास सुरुवात करतील. आणि एका गोष्टी समजून घ्या बघतो, जर महादेव शिवशंकर कुणा व्यक्तीला एकदा का जर आपला आशीर्वाद देतील तर मग त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये त्याला फक्त कायम सफलताच पाहण्यास मिळते. त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये साक्षात काळही त्याचे काहीच बिघडू शकणार नाही. शिवपुराणामध्ये काही अशा गुप्त वस्तूंच्या बाबतीत सांगण्यात आलेले आहे ज्यांना जर श्रावण महिन्याच्या कोणत्याही सोमवारच्या दिवशी तुम्ही गुपचूपपणे पिंडीवरून उचलून आणता आणि यांना आपल्या घरात स्थापित करता, तर बघतो एवढासा उपाय केल्याने केवळ तुमच्याच नव्हे तर तुमच्या पूर्ण घरकुटुंब परिवाराच्या जीवनामध्ये एक चमत्कारी आणि सकारात्मक बदल घडून येऊ शकतो. त्यामुळे या व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत केवळ आपल्यासाठीच नव्हे तर आपल्या पूर्ण परिवाराच्या भल्यासाठी अवश्यच पहा. आणि जेवढ्या पण वस्तूंच्या बाबतीत मी तुम्हाला आता सांगण्यात जात आहे ही सर्व माहिती मी तुम्हाला शिवपुराणाच्या अनुसार सांगण्यात जात आहे. तर कोणती वस्तू तुम्हाला श्रावण सोमवारच्या दिवशी कोणत्या शुभ मुहूर्तावर उचलून आणायची आहे आणि घरामध्ये कोणत्या दिशेला स्थापित करायची आहे याविषयीची जी सर्व महत्त्वपूर्ण माहिती कुठेतरी तुम्ही लिहून घ्या, जेणे की या श्रावणाच्या सोमवारच्या दिवशी तुम्ही हा छोटासा उपाय करून साक्षात महाकाल भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त करू शकाल. आणि जर तुम्ही महादेव शिवशंकरांचे सच्चे भक्त आहात, तुम्ही मनापासून इच्छित आहे की महादेवांचा जागृत आशीर्वाद तुमच्यावर सदैव बनून राहावा, तर भक्तो पूर्ण श्रद्धाभावे पूर्ण दृढ विश्वासासोबत या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये कालहर दुःखहर कष्टहर रोगहर नम पार्वती पतीश्वर हर हर महादेव टाईप करण्यास मात्र विसरू नका. महादेव शिवशंकर तुमच्या सर्व इच्छांना नक्कीच पूर्ण करते. फक्त मानून चला, पहिले तुमच्या जीवनामध्ये धन येत होते, आता तुमच्या जीवनामध्ये धन येण्याचे बंद झालेले आहे. आधी तुमचा धंदा व्यापार सुरळीत चालू होता, आता तुमचा व्यापार चालणे बंदच झालेले आहे. तुम्ही धनासंबंधित परेशानींच्या अडचणीत फसलेले आहात तर समजून जा की भक्तो, तुमच्यावर कोणता तरी दोष आहे अथवा कुणाची अशी वाईट नजर आहे जी तुमच्या धनाला उन्नतीला लागलेली आहे, त्याच्या कारणामुळे तुम्ही आर्थिक कष्टांचा, धनाच्या परेशानींचा सामना करत आहात. तर अशामध्ये फक्त तुम्हाला हे करायचे आहे की श्रावणाच्या महिन्यामध्ये कोणत्याही सोमवारच्या दिवशी सकाळच्या वेळी तुम्हाला एक सफेद कापडा घ्यायचा आहे. या सफेद कापडावर तुम्हाला एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि या सफेद कापडाची एक पोटली बनवून घ्यायची आहे. यानंतर पुढे तुम्हाला एक तांब्याभर शुद्ध पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये दोन चार थेंब गंगाजल मिसळून घ्यायचे आहे. आता तुम्हाला महादेव शिवशंकरांच्या कोणत्याही मंदिरात जायचे आहे. नंतर सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या हातातील तांब्याभर गंगाजल मिश्रित शुद्ध जल तुम्हाला तुमचे मुख उत्तर दिशेला करून शिवलिंगी पिंडीवर अर्पण करायचे आहे, कारण की शिवलिंगाच्या उत्तर दिशेला महादेव शिवशंकर आणि पार्वती मातेचा वास असतो. तांब्याभर जल अर्पण करून झाल्याच्या नंतर आता तुम्ही जी ही मुठभर तांदूळांची पोटली बनवून आणलेली आहे या सफेद कापडाच्या पोटलीला तुम्हाला शिवलिंगी पिंडीला स्पर्श करून घ्यायचे आहे आणि या पोटलीला आपल्या घरी घेऊन यायचे आहे. नंतर या पोटलीला आपल्या घराच्या कपाटामध्ये, तिजोरीमध्ये, जिथे पण तुम्ही धन पैसा दागदागिने ठेवता तिथे ठेवून द्यायचे आहे. आणि जर तुम्ही व्यापार करत असाल तर तुमच्या व्यापाराच्या ठिकाणी जेथे पण तुम्ही पैशांची देवाणघेवाण करता तेथील स्थानी तुम्हाला या पोटलीच ठेवून द्यायचे आहे. बस एवढासाच उपाय तुम्ही श्रावण महिन्याच्या कोणत्याही सोमवारच्या दिवशी जरूर करा, कारण की बघतो हे तांदूळ असतात, यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षता बोलले जाते आणि हे अक्षत जेव्हा पण महादेव शिवशंकरांच्या पूजेमध्ये वापरली जातील तर ती पूजा तुरंत सिद्ध होऊन जाते. आणि जर तुम्ही अक्षतांचा हा उपाय केला जो की मी तुम्हाला आता सांगितलेला आहे तर हे अक्षतरूपी तांदूळ तुमच्यासाठी महादेव शिवशंकरांचा आशीर्वाद बनून जातील. ज्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये धनासंबंधित जो पण निर्णय घ्याल त्या निर्णयापासून तुम्हाला शाश्वत फायदा मिळू लागेल. तुमच्या जीवनामध्ये धन येण्यास सुरुवात होईल. जे धन येईल त्यामध्ये वृद्धी होत राहील. तुमच्या जीवनामध्ये धन येण्याचे सर्व मार्ग आपोआपच खुलले जातील. या उपाय केल्याच्या नंतर येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पुढे महादेव शिवशंकरांच्या कृपेमुळे कोणत्याही प्रकारच्या आर्थिक कष्टांच्या परेशानीचा सामना करावा लागणार नाही. तुम्हाला तुमच्या नशिबात नाही तर ते सुद्धा मिळू लागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यामुळे प्रिय भक्तो, या उपायास करण्यास मात्र तुम्ही विसरू नका, कारण अशी श्रावणाची पवित्र संधी वर्षातून एकदाच येते, त्यामुळे ही संधी तुम्ही सोडू नका. भक्तो, जर तुमच्या घरामध्ये कोणीही असा एक व्यक्ती आहे जो बऱ्याच कालावधीपासून सतत आजारी पडत आहे, त्याचा उपचार करून करून तुम्ही थकून गेलेले आहात, परंतु त्याच्या आजारपणात त्याला काहीच आराम पडत नाही, तर बस एक काम जरूर करा.
श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही सोमवारच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याभर शुद्ध पाणी घ्यायचे आहे. तुम्हाला महादेव शिवशंकरांच्या मंदिरात जायचे आहे. सर्वात प्रथम तुम्हाला एक तांब्याभर शुद्ध जल शिवलिंगी पिंडीवर अर्पण करायचे आहे. पूर्ण तांब्याभर पाणी जेव्हा तुम्ही पिंडीवर वाहाल त्यानंतर त्या शिवलिंगी पिंडीवरून जेव्हा ते जल प्रवाहित होत असेल, ज्यास आपल्या हिंदू धर्मामध्ये शिवहरी जलधारी बोलले जाते, तर ते प्रवाहित होत असलेले पिंडीवरील पाणी तुम्हाला थोडीशी तुमच्या तांब्यामध्ये भरून घ्यायचे आहे. आता तुम्हाला तुमच्या घरी परत यायचे आहे आणि या शिवहरी जलधारी पाणी असलेल्या तांब्याला आपल्या घराच्या मंदिरामध्ये ठेवून द्यायचे आहे. आता या उपायास केल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक सोमवारच्या दिवशी व्यवस्थितपणे नीटनेटके आंघोळ करून घ्यायचे आहे आणि नंतर या तांब्यातील शिवहरी जलधारेचे दोन चार थेंब घरातील त्या आजारी व्यक्तीवर शिंपडायचे आहेत, जो व्यक्ती बऱ्याच दिवसांपासून आजारी आहे. हा उपाय तुम्ही दर सोमवारी करा आणि तुम्ही स्वतःच पाहाल की त्या व्यक्तीच्या तब्येतीमध्ये सुधारणा होऊ लागेल. तो व्यक्ती अगदी बरा होऊन जाईल. शिवपुराणामध्ये लिहिलेले आहे की श्रावणाच्या सोमवारमध्ये शिवलिंगावरून पडत असलेल्या जलधारी पाण्यास जर आजारी व्यक्तीवर शिंपडले जाईल तर तो व्यक्ती भगवान शिवजींच्या शरणामध्ये येतो आणि तो व्यक्ती अगदी पूर्णतः बरा होऊन जातो. या गोष्टीस अंधविश्वास समजण्याची तुम्ही चूक करू नका बघतो. या उपायास बऱ्याचशा लोकांनी करून आपल्या आजारांतून मुक्ती मिळवून झालेले आहे, तर या उपायास तुम्ही जरूर करा. बघतो, जर तुमचे दुर्भाग्य कायम तुमच्या मागेच लागलेले राहते आणि तुम्ही लोक या गोष्टीस घेऊन खूपच हैराण आहात, तुमचे भाग्य तुमचे साथ देत नाहीये, तर बस एक काम करा. या श्रावण महिन्याच्या कोणत्याही सोमवारच्या दिवशी तुम्हाला कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानातून एक छोटासा मोरपंख घ्यायचा आहे. बस या गोष्टीचे खास ध्यान ठेवा की मोरपंख तुटलेला खराब असता कामा नये, चांगला पूर्णतः साबूत मोरपंख असावा. तुम्हाला कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये अगदी सहजपणे मिळून जाईल. श्रावण महिन्याच्या कोणत्याही सोमवारच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याभर शुद्ध पाणी घेऊन महादेवांच्या मंदिरात जाऊन सर्वात प्रथम शिवलिंगी पिंडीवर हे तांब्याभर पाणी अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर हा जो मोरपंख तुम्ही घेऊन आलेले आहात यास तुम्ही शिवलिंगी पिंडी स्पर्श करून घ्यायचा आहे आणि या मोरपंखास आपल्या घरी आणून आपल्या रूममधील कोणत्याही पुस्तकात अथवा ग्रंथ, पोथी, पुराण, साहित्य पुस्तकांमध्ये घालून ठेवून आपल्या रूममध्ये अशा ठिकाणी ठेवून द्यायचे आहे ज्या ठिकाणी तुम्ही आपला वेळ जास्तीत जास्त घालवता, ज्या ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त वावरत राहता. बस एवढाच उपाय या श्रावण महिन्याच्या कोणत्याही सोमवारच्या दिवशी अवश्य करून पहा आणि विश्वास ठेवा बघतो, तुमचे दुर्भाग्य तुमच्या भाग्यात बदलून जाईल. फुटकी नशीबही तुमचे जागून उठेल. तुमचे नवग्रह तुमचे साथ देण्यास सुरुवात करतील. तुम्ही ज्या पण कार्य सुरुवात कराल त्या कार्यामध्ये तुम्हाला सफलता प्राप्त होईल, कारण की येथे तुम्हाला देवादिदेव महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्यामुळे जर तुम्ही इच्छित आहे महादेवाची कृपा तुमच्यावर कायम बनून राहावी तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा ओम नमः शिवाय.
बघतो फारच कमी लोक हे जाणतात की रुद्राक्ष महादेव शिवशंकरांच्या अश्रूंपासून उत्पन्न झालेले होते. आणि जर तुम्ही या श्रावणाच्या कोणत्याही सोमवारच्या दिवशी एक रुद्राक्षाची माळ खरेदी करता आणि एक तांब्यावर शुद्ध पाणी शिवलिंगावर अर्पण केल्याच्या नंतर या रुद्राक्षाच्या माळेला शिवलिंगी पिंडीवर स्पर्श करून घेता आणि आपल्या घरी आणून या स्थापित करता आणि प्रत्येक सोमवारी महादेवांच्या ओम नमः शिवाय या मंत्राचा या माळेने तुम्हाला जप करायचा आहे. बस एवढासा उपाय श्रावण महिन्याच्या कोणत्याही सोमवारच्या दिवशी जर तुम्ही सुरू कराल तर विश्वास ठेवा बघतो, काळांचेही काळ साक्षात महाकाल महाराजांचा जागृत आशीर्वाद तुमच्यावर सदैव बनून राहील. तुमच्यावर येणारे संकटे, समस्यांचा बाधा आपला रस्ता स्वतःहून बदलतील. शिवपुराणामध्ये या उपायाच्या बाबतीत अगदी स्पष्टपणे वर्णन करण्यात आलेले आहे. आता बघतो मानून चला, तुमचे लाखो शत्रू आहेत जे तुमच्या विरुद्ध उभे आहेत. काही असे तुमचे विरोधी आहेत जे तुम्हाला नुकसान पोहोचवू शकतात आणि तुम्ही इच्छित आहे की महादेवजींचा आशीर्वाद तुमच्यावर घरावर कायम बनून राहावा. तर बस तुम्ही एक काम करा, कोणत्याही श्रावण सोमवारच्या दिवशी तुम्हाला सकाळच्या वेळी नीटनेटकी आंघोळ करून घ्यायची आहे. एक तांब्याभर पाणी घ्यायचे आहे. कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानातून तुम्हाला एक छोटेसे त्रिशूळ घ्यायचे आहे. तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. शिवलिंग पिंडीवर तांब्याभर पाणी अर्पण करायचे आहे आणि त्रिशूळाला तुम्हाला शिवलिंगाला स्पर्श करून घरी घेऊन यायचे आहे आणि आपल्या घराच्या पूजाघर मंदिरामध्ये त्यास स्थापित करून ठेवायचे आहे. बस एवढा उपाय तुम्ही लोक करा आणि प्रत्येक सोमवारी या त्रिशूळाला तुम्ही लोकांनी थोडा धूपदीप दाखवून धुपवून घ्यायचे आहे. मग तो विश्वास ठेवा, हा एक असा उपाय आहे जो तुम्ही केला तर तुमचे शत्रूही जे तुमच्या विरुद्ध उभे असतील ते तुमचे काहीच बिघडू शकणार नाही, कारण की इथे तुम्हाला साक्षात महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होईलच. तुमचे घर कायम सुरक्षितही राहील. या उपायास केल्याने तुमच्या घराची बरकत होईल, उन्नती होईल आणि तुमच्या घरकुटुंब परिवारावर पुढे कधी कोणती काळी जादू टोना क्रियेचा कोणताही प्रभाव पडणार नाही. त्यामुळे या उपायास तुम्ही अवश्य करा. आशा करतो तुम्हाला ही माहिती खूपच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.